मोठी बातमी. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आगामी बीएमसी निवडणुकीसाठी येत्या 11 नोव्हेंबर 2025 रोजी आरक्षण सोडत पार पडणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार आणि माजी नगरसेवकांमध्ये उत्सुकतेसह चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण कोणता वार्ड कोणत्या प्रवर्गासाठी राखीव असणार हे 11 तारखेला समजणार आहे. त्यामुळे काही इच्छुक उमेदवारांना याचा फटका बसू शकतो. आरक्षित जागांची संख्या निश्चित करून त्यास राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेण्यासाठी ऑक्टोबर 30 ते 3 नोव्हेंबर या काळात प्रस्ताव सादर केला जाणार आहे. आरक्षण सोडतीची जाहीर सूचना 6 नोव्हेंबर रोजी वृत्तपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यानंतर आरक्षणाची सोडत 11 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. सोडतीचा निकाल राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी नोव्हेंबर 11 रोजी सादर केला जाणार आहे. त्यानंतर नोव्हेंबर 14 रोजी प्रारूप आरक्षण हरकती व सूचना मागविण्यासाठी नोटीस प्रसिद्ध केली जाणार आहे. नोव्हेंबर 20 ही प्रारूप आरक्षण हरकती व सूचना सादर करण्याची अंतिम तारीख असणार आहे. अंतिम आरक्षण विहित नमुन्यात नोव्हेंबर 28 रोजी शासन राजपत्रात प्रसिद्ध केले जाणार आहे.